भूपाल शेट्टे, शिवाजी पोळ, इक्बाल जमादार, मुश्ताक मलबारी, राजू साबळे आणि इथं आज सत तेरा व अठरा या प्रभागामधनं निवडणूक लढवणारे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर पूजा शेट्टे, अलिया गोल गोलंदाज, प्रवीण सोनावणे, दीपक थोरात, अरुणा गवळी, गीतांजली हवलदार, भूपाल शेट्टे, सर्जेराव साळोखे आणि या व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्व ने नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आता जवळजवळ आपण शेवटल्या टप्प्यात या लागलो आहे. पंधरा तारखेला आपल्या महानगरपालिकेचं मतदान होणार आहे आणि त्यासाठी आपण सर्व सज्ज झालेला आहात. आपल्याला कोल्हापूरसाठी एक चांगलं शहर म्हणून आपलं तयार झालं पाहिजे या दृष्टिकोनातून congress पक्षाने त्यांचा वचननामा तयार केलेला आहे, जाहीरनामा तयार केलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत आपल्याला लक्षात येईल की त्यांनी सर्व गोष्टींकडे लक्ष दिलेलं आहे congress पक्षाने. मग रस्त्यांपासून असं सुरुवात होईल, स्त्रियांसाठी जे काय आपण करणार आहोत ते सर्व, आणि एकंदरीतच मूलभूत प्रश्न आपण पहिले हाती घेणार आहे. पाणी आपल्याकडं आलेलं आहे पण ज्याचं वितरण अजून बरोबर होत नाही, ते सुद्धा पुढच्या पाच वर्षामध्ये चांगल्या तऱ्हेने होईल याचं नियोजन करण्यात येत आहे. शिक्षणाकडे सुद्धा लक्ष निश्चितच आपलं राहणार आहे आणि एकंदरीत पाहता तर आपल्या उन्नतीसाठी आणि आपल्याला पाहिजे तसं, जसं आपल्याला kolhapur कसं तुम्ही म म्हणशीला तसं, तर सगळ्यांना जे योग्य वाटतंय तेच इथं आपल्याला या काँग्रेसच्या आणि उबाठाच्या मा माध्यमातून इथं पुढच्या पाच वर्षात आपण करणार आहोत. याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. पण ह्या हे करताना मात्र आता पंधरा तारखेला आपण जोमाने आपण बाहेर पडलं पाहिजे, सातत्याने सगळ्यांना घेऊन, सर्व समाजाला घेऊन आपल्यामध्ये समाज व्यवस्था ही एक महत्त्वाची बाब असते आणि congress पक्ष नेहमीच सगळ्यांनाच घेऊन काम करीत असतोय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच आज आपले उमेदवार जरी पाहिले तर सर्व जातीय धर्माचे मा मागासवर्गीय इकडचे तिकडचे सगळ्याचे काँग्रेसच्या माध्यमातून आज इथं आपल्या पुढच्या पुढे दिसत आहेत. एक्क्याऐंशी उमेदवार एकूण कोल्हापुरातनं लढतायत आणि ह्या एक्क्याऐंशीमध्ये congress पक्षाने जवळजवळ पंच्याऐंशी उमेदवार उभे केले आहेत, उबाठाने बाकीचे केलेले आहेत. असे करून म्हणजे हा congress पक्षच असा एवढा आता तयार झालेला आहे की एवढे उमेदवार तो पुढे आपल्या जनतेच्या पुढे ठेवू शकतोय. त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येईल की ह्या निवडणुकीची तयारी कशी झाली आहे, त्याचा विचार केव्हापासून सुरू झालेला आहे. आणि म्हणूनच बंटी पाटलांनी आणि सर्व congress पक्षांनी मिळून हा जो आजची ही लढाई सुरू सुरू केली आहे, ही एक एक तऱ्हेची लढाई लढाईच आहे. लढाई पण त्या अर्थाने नाही, परंतु आपलं kolhapur चांगलं होण्याच्या दृष्टिकोनाची ही लढाई आहे. आपल्याला जर आपलं शहर चांगलं पाहिजे असेल तर चांगल्या लोकांना आपण निवडून दे देण्याची गरज आहे. म्हणून आज आपल्यापुढे आज हे सगळे उमेदवार आपल्यापुढे उभे आहेत आणि त्यांना आपण जास्तीत जास्त मत मतांनी सगळ्यांनी चारी भागातल्या मत वॉर्डातल्या लोकांनी एकत्र एक मनाने त्यांना सगळ्यांना चारी यांना चारी आणि चार म्हणजे आठ लोकांना आपण निवडून द्यायचं आहे. ह्या इथले तेरामधले चार आहेत, आणखीन अठरामध्ये मधले चार आहेत, अशा तऱ्हेने असे एक्क्याऐंशी आहेत एकूण. या सगळ्यांना आपण चांग चांगल्या तऱ्हेने आपण निवडून द्या. कोल्हापूरच्या प्रगतीमध्ये निश्चित भविष्यामध्ये भर मोठ्या प्रमाणात पडणार आहे, कारण चांगले लोक जर आले तरच याच्यात प्रगती होऊ शकते. चांगले लोक आले जर नाहीत तर प्रगती होणार कशी, हा मोठा प्रश्न आहे. तर आपण जास्तीत जास्त आपले उमेदवार आहेत, विशेषतः काँग्रेसचे उमेदवार जे आज इथं आपल्या पुढे सगळे बसले आहेत, त्यांना मोठ्या प्र मतदा मताधिक्याने आपण निवडून द्या द्यावं अशी मी आपल्याकडं विनंती करतो आणि आपण द्याल ही मला खात्री आहे. आणि म्हणूनच आज आपण सर्व सर्व इथं एकत्र आलो आहोत आणि ह्या तऱ्हेने आपण सातत्याने एकत्र राहून आपण आपली निवडणूकच्या पुढे जायचं आहे आणि आपण सगळे जाल ही मला खात्री आहे. म्हणून आजच्या या प्रसंगी या आठ आज इथं पुढं बसलेले उमेदवार तेरा आणि अठरामधले त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कृपया सर्व उमेदवारांनी तिथेच थांबायचं आहे, फोटो घ्यायचा आहे. फक्त उमेदवार आणि आदरणीय आलेले सर्व पाहुणे.